नमस्कार, Lata's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत कच्च्या केळ्यांचे चिप्स. त्यासाठी लागणारे साहित्य आहे 4 केळी. केळी एकदम कडक अशी कच्ची केळी घ्यायची आहे. 1/4 टीस्पून हळद, अर्धा चमचा मीठ आणि अर्धा लिंबू. आता आपण एका बाउलमध्ये 4 ते 5 चमचे पाणी घेतले आहे. त्यामध्ये मीठ आणि हळद घालून ते मिक्स करून घ्यायचे आहे. आता आपण केळी सोलून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी हाताला तेल लावून घेतले आहे. केळ्यांच्या रेषेवरती अशा प्रकारे चाकूने कट करून घ्यायचे आहे. अशा प्रकारे कट करून घेतल्यानंतर हाताने अशा प्रकारे साल काढून घेणार आहोत. जर तुम्हाला अशा प्रकारे केळीचे साल काढता येत नसेल तर तुम्ही छिलरणी देखील ते छिलून काढू शकता. केळी काळी पडू नये म्हणून त्याला आपण लिंबू लावून घेणार आहोत. अशा प्रकारे लिंबू लावून ठेवल्याने केळी काळी पडत नाही. एका वेळी सर्व केळी सोलून घ्यायची नाही, कारण ते काळी पडतात. आता आपण एका कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवले आहे. केळीचे साल त्यामध्ये घातल्यानंतर बबल्स आले पाहिजे, इतपत तेल गरम असले पाहिजे. आता आपण वेपर्स करण्याची एक किसणी घेतली आहे. केळी त्यावरती किसून घेणार आहोत. आपण केळी डायरेक्ट किसून तेलावरतीच घालणार आहोत. चिप्स करताना चिप्सचा आकार मीडियममध्ये ठेवायचा, कारण जास्त बारीक ठेवले तर ते करपतात आणि जास्त मोठे ठेवले तर ते लूज पडतात किंवा सॉफ्ट होतात. 1 मिनिटभर तळून झाल्यानंतर हळद आणि मिठाचे पाणी अर्धा चमचा त्यावरती घालायचे आहे आणि ते मिक्स करून घ्यायचे आहे. त्यानंतर मीडियम गॅस करून चिप्स चांगले सोनेरी रंगावरती येईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. जर तुम्हाला केळीचे लांबके चिप्स बनवायचे असतील, अशा प्रकारे केळीचा एक अर्धा भाग घ्यायचा आहे आणि तो असा उभा किसून घ्यायचा आहे आणि अशाच प्रकारे तळून घ्यायचा आहे. त्यावरती देखील आपण मीठ आणि हळदीचे पाणी घातले आहे. तेलामध्ये मीठ आणि हळदीचे पाणी घातल्याने आपल्या वेपर्सला चांगली टेस्ट आणि कलर येतो. वरून हळद किंवा मीठ टाकायची गरज लागत नाही.
अशा प्रकारे आपले मोठ्या आकाराचे चिप्स तयार झाले आहेत. आता आपण अशाच प्रकारे सर्व चिप्स तळून घेणार आहोत. जर तुम्हाला हळद आणि मिठाचे पाणी घालायचे नसेल तर तुम्ही तेलामध्ये चिमूटभर मीठ आणि थोडीशी हळद सुकी देखील घालू शकता. त्याने देखील वेफर्सला छान टेस्ट येते. अशा प्रकारे आपले सर्व केळींचे चिप्स तयार झाले आहेत. अगदी कुरकुरीत असे चिप्स तयार झाले आहेत. ते तुम्ही थंड झाल्यानंतर बंद डब्यात भरून 15 दिवसापर्यंत खाऊ शकता. तेव्हा तुम्ही या उपवासासाठी जरूर बनवा आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.